तर हाय गाईज, हा आमच्या आरे बॉईज या YouTube चॅनलवरती पहिला ब्लॉग आहे आणि ते आम्ही करणार आहे. आमचा मित्र येणार आहे आम्हाला भेटायसाठी, तर त्याच्या स्वागताकरिता. तर आता आम्ही त्यांच्या स्वागतासाठी बघा काय काय घेतलेलं आहे. टावेल आहे, हार आहे आणि नंतर तुम्हाला समोर दाखवूच की कसं स्वागत करायचं कसं नाही, मजाक मस्ती होईल. तर तुम्ही व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. तुला काय बोलायचंय का रे?
काय नाही, आपला वामन मित्र आहे बरं का जीवलग, त्याची आपण मजा घेणार आहे थोडी. बघा समोर.
स्वागत करता. आता जवळपास पंधरा मिनिटं झालेले आहे, आम्ही त्याची वाट बघत आहे.
बघू शकता आपला मित्र आलेला आहे. बघा समोर, मजा येईल तुम्हाला पण. ए, इकडे बघ, तुला भाऊचं स्वागत करू आता. तर आमचे मित्र वामन यांचं स्वागत करणार आहे अमोल, तर बघू शकता.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी
तिकिटाला पैसे नव्हते. हा, शिरडवरून तिकिटाला पैसे नव्हते, धक्के खाणारा पण आला भेटायला मित्राला.
ए, इकडे बघ.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
लाईक करा.
तर अं, वामन दादाचं तर स्वागत झालं, पण मिठाई करायची राहिली होती, तर त्याच्यासाठी आता मिठाई घेतली.
जरा सर, ए जरा.
गजब बेइज्जती है.
हा, thank you, thank you. भैयाला जे बी म्हण, पाहुण्याला जे बी म्हणजे. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहे रूमवर. मित्राला पण सोबत घेतलेलं आहे, वामनला. आता तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे ते हार आणि
ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा.
यांचं आम्ही ऍडजस्टमेंट असं केलेलं आहे. ते हार हार जवळपास किती तारखेचा होता रे?
ते अं, झाले त्याला सात आठ दिवस झाले, बहिणीच्या घरी बर्थडे होता तिथला आहे.
हा, तिथला ते हार होता आणि ही एका मित्राने घेतला होता.
तरी महिना झाले धुतलेली नाही ती टावेल पण.
हा, तर ही आम्ही ते- त्या- त्याची टॉवेल घेऊन आलो आणि आमच्या मित्राचं स्वागत केलं. स्वागतासाठी आम्ही मागं नाही ठरलो.
काय बोलायला आपल्या मित्राला.
हा, तर अं,
काय बोललं का डबल स्वागत करून.
तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.